तिकडे सोलापूर शहर मध्यच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये वातावरण तापलंय. या जागेवरून काँग्रेस आणि माकप यांच्यात संघर्ष वाढण्याची चिन्ह आहेत. सोलापूर शहर मध्यची जागा काँग्रेस लढणार अशी भूमिका खासदार Praniti Shinde यांनी घेतली, तर काहीही झालं तर मी शहर मध्यमधून उभा राहणार अशी ठाम भूमिका आडम मास्तर यांनी घेतली. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस आणि माकप यांच्यामध्ये वाद वाढण्याची शक्यता आहे.
काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ असलेला एक कार्यकर्ता ती जागा लढणार.
सहकारी पक्ष सुद्धा मागतायत जागा.
जागेचं वाटप आणि ह्यावर अजून ठरतंय, पण मी माझी भूमिका स्पष्ट केली.
आता त्यांनी भूमिका बदललेली आहे. महाविकास आघाडीचे नेते नाना पटोले, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, नामदार शरद पवार, बाळासाहेब थोरात या सगळ्याला प्रत्यक्ष मी भेटलेला आहे. त्या चारही लोकांनी मला सांगितलं, शहरमध्येच तुम्हाला जागा महाविकास आघाडीकडून मिळेल. काहीही झालं तरी सुद्धा शहर मध्यमध्ये CPMच्या वतीनं मी उभा राहणार.
Zee 24 taas.